सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून राज्य सरकारी कर्मचारी ज्या मागणीची प्रतीक्षा करत होते, अखेर त्याच संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र दोन दिवसाआधी निर्गमित झालेलं आहे, ज्या पत्रामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय ते महत्त्वाचं पत्र आहे, कोणत्या मागणी संदर्भातलं आहे, कशासाठी आणि कोणाला याचा फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन गोष्टी प्रामुख्यानं अपेक्षित असतात, ते म्हणजे बदली आणि दुसरी गोष्ट म्हणजे पदोन्नती. बऱ्याच दिवसापासून वेगवेगळ्या विभागातल्या प्रलंबित असलेल्या पदोन्नती संदर्भात राज्य सरकारी कर्मचारी मागणी करत होते. बदली व्हावी असं त्यांना वाटत होतं आणि त्याच बदलीच्या अनुषंगानं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र काल महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाचं निर्गमित झालेलं आहे, ज्या पत्राद्वारे सर्व उपसचिव मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना हे पत्र आता पाठविण्यात आलेलं आहे आणि यामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलेलं आहे की सन चोवीस पंचवीस निवड सूची वर्षात पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबतचा संपूर्ण विषय या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. या पत्रामध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या पदोन्नतीची कार्यवाही जलद गतीने करण्याबाबतचे निर्देश दिले आहेत. आता राज्यामध्ये राज्य सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी शंभर दिवसाचा कार्यक्रम आता आखलेला आहे आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, राज्य सरकारी अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये शंभर दिवसामध्ये त्यांच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं जी पदोन्नतीची मागणी आहे ती आता पूर्ण केली जाणार आहे. त्यासाठीचा हे पत्र आता निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये म्हणजेच पुढील शंभर दिवसाच्या आतमध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांची जी पदोन्नतीची मागणी होती ती आता पूर्णत्वास आलेली त्यांना पाहायला मिळणार आहे, कारण की तसे निर्देश आता शासन स्तरावरनं आता प्राप्त होत आहेत. त्यामुळे येत्या काळामध्ये निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची जी पदोन्नतीची मागणी होती ती निश्चितच आता पूर्ण होणार आहे असं आपल्याला या पत्राच्या अनुषंगानं म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपली काही मागणी असेल, आपले काही प्रश्न असतील तर निश्चितच कमेंट.